नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रोहन, आपण पाहता शेती संगोपन. आज आपण आलो आहोत पंढरपूर येथील कार्तिकी वारीमध्ये. या वारीमध्ये लहान खोंडाचा फार मोठा बाजार भरलेला आहे. विविध प्रकारचे खोंड इथं आले आहेत, आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर मित्रांनो आपण यूट्यूबवर नवीन असाल तर आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून आपल्या सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. काय किंमत सांगताय?
50,000.
द्यायची किंमत सांगा.
35,000.
35,000. वय काय खोंडाचं?
2 वर्ष.
2 वर्ष. याला कुठं तुम्ही झुंपलावर होता का?
झोपले.
कशाला झुंपला होता?
शेतीत पेरणीला.
पेरणीसाठी याला तुम्ही वापरलेला आहे. कामाला चांगला आहे. ठीक आहे. किंमत काय बैलाची?
1 लाख.
1 लाख रुपये. द्यायची किंमत सांगा व्यवस्थित. 85,000. दाताला कसं आहे? 2 दाते आहे. याचं वय काय मग? 3 वर्ष. याला तुम्ही शेती कामासाठी वापरला होता का? काय किंमत सांगताय?
ಕಿಮ್ಮತ್ ಹೇಳ್ರಲ್ಲ. ಹೇಳ್ರಿ ಕಿಮ್ಮತ್ ಹೇಳಿ, ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಕಿಮ್ಮತ್ ಹೇಳ್ರಿ, ಕನ್ನಡ ಹೇಳ್ರಿ, ನಡೀತದ.
लाख रुपये.
1 लाख रुपये.
हां.
ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ
द्यायची किंमत
एक
ಎತ್ತ ಫೋಟೋ ಬರ್ತದ ನಿಮ್ಮದು, ಫೋಟೋ
1 लाख रुपये.
हां.
ಎತ್ತಿ ಎತ್ತಿ
दाताला कसं आहे?
संपले की.
संपलं आहे.
हां.
बरं, ह्याची जात कोणती म्हणायची?
हां.
जात जात
ಜಾತಿ ಅದು ಬರ್ತದ್ರಿ.
खिलारी.
खिलार, प्युअर खिलार.
हां, खिलार खिलार.
याची किंमत काय सांगताय?
1.25 लाख.
1.25 लाख रुपये. दाताला
आरले.
सहा सहा.
सर.
साधा ते.
सात.
याची जात कोणती आहे? जात जात
खिलार खिलार खिलार.
खिलार.
हा पण खिलार आहे.
हा.
पुढचा पण आपलाच आहे ना?
हा.
चला,
ए मम्मा बा येते नाही तरी तुम्हाला हिडे जरा बा
इमारत.
किंमत सांगा ना याची.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा. येते कोण मॅम ऑर्डरला.
काय किंमत सांगताय?
त्याचा 1.10.
1,10,000.
हां हां हां.
द्यायची किंमत सांगा व्यवस्थित. 1,10,000. दाताला कसं आहे?
साय जाते.
सहा दाती आहे.
हां.
आता वय काय यायचं?
वय साय जाती म्हणजे अंदाजे का 3-3.5 वर्ष.
3 ते 3.5 वर्ष वय यायचं.
हां
याला आपण शेती कामाला वापरला होता का?
हां, वापरलं की.
कुठं कुठं वापरला होता याला?
ला तो उसात लांगूर वापरलं आहे, पेरणी वापरलं आहे, कोळपी वापरलं आहे, तुम्हाला सांगतो गाडी वापरलं आहे.
बर, गाडीसाठी वापरला आहे.
हा, वापरलं आहे. हां, सगळ्या कामाला चालू.
आपल्याकडे एकच बैल आहे काय?
हा, ह्याच्या जोडीचं इकलं आहे, मी एकच आहे आता.
विकलाय का?
हां हां, तो 73ला.
तो किती विकलाय? तो किती? ती जात कोणती म्हणायची?
हे खिलार
खिलार.
खिलार.
ठीक आहे. काय द्यायची किंमत काय सांगताय?
किंमत 1.5 लाख, 1.5 लाख.
1.5 लाख रुपये द्यायची किंमत,
द्यायची किंमत 1.5 लाख, कमी नाही होणार.
कमी नाही होणार. जात कोणती आहे बैलाची?
खिलार खिलार.
खिलार. याला कुठं तुम्ही जुंपला होता का, वापरता?
हा, झुपलो, सगळं काम ओके.
काय काय केलं याच्यापासून?
हे कोळपतो, नांगरतो, पेरणी करतो, जंब मारतो, सगळं मारतो.
बैलगाडीला जुमता का?
हा
चांगला आहे. मार्का वगैरे नाही आहे?
हा, नाही मारत नाही.
मारतो वगैरे का? मारत नाही. दाताला कसं आहे?
दुसरं दुसरं.
दुसरा.
हा, अकोट तालुका, पान मंगरुळा.
जात कोणती आहे बैलाची?
हा, खिलार.
जात कोणती आहे बैलाची? खिलार, देशी खिलार.
हा, खिलीर ती देशी खिलार.
किती दात आहे?
सायदाचे झाला आत्ता.
साडे झालं आत्ता.
हां, आत्ता झाला.
याचं वय किती आहे असं अंदाजे?
वय 2.5-3 वर्ष यात.
2.5-3 वर्ष. आता सध्या तुम्ही बाजारामध्ये काय किंमत सांगता याची?
एकट्याची का दोन्ही?
जोडीच सांगा.
जोडी 3 लाख.
3 लाख रुपये. द्यायची किंमत सांगा.
मागायचं काय आम्ही सांगितलं
कसं आता द्यायची किंमत सांगा, म्हणजे ही व्हिडिओ बघून बाजारामध्ये दुसरे लोक येणार, तुम्हाला किंमत व्यवस्थित करणार. तुम्ही द्यायची किंमत सांगा व्यवस्थित. तुमच्या अपेक्षा काय तर द्या.
म्हणून ते झालं की त्यांनी मागू द्या गिरायक पटला म्हणजे
सांगा सांगा, तुम्ही सांगा.
मागे कशी का
सांगा आता व्हिडिओ मी टाकणार हो, मग लोक बघणार व्हिडिओ, मग त्यांना अंदाजे बाबा किंमत कमीत कमी काय तुमची याद द्यायची काय, तुम्ही तिला सांगताय पण कितीपर्यंत तुम्ही देत सोडणार त्यांना असं?
सोडा पण 2 लाखात
2 लाख रुपये.
वरनं शेंडी लावली का देऊन टाकू.
मध्ये उभं राही. तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांगा.
लक्ष्मण पंडा चळेकर. आता मोबाईल नंबर मला
पत्ता सांगा.
तालुका राहणार बागलवाडी, तालुका सांगोला, हा जिल्हा सोलापूर.
तालुका सांगोला. याचं दादाला कसा हा बैल?
ही चौसा झालाय आता.
चौसा झाला आहे. या जोडीला तुम्ही कुठं वापरलाय का त्यांना बैलगाडीला वगैरे किंवा कुठं झुंपलंय का?
गाडला शेतीच
शेती सर्व शेती कामाच्या सर्वांचा वापर केला तुम्ही,
शेतीत चालू केलेली आहे.
म्हणजे कामासाठी हे बैल दोन्ही पण चांगले आहेत, उत्कृष्ट आहेत.
होय होय.
तू जाऊस तर आजाला फोन करून.
जोड आहे काय?
हा,
काय म्हणता जोडीची
जोडीचे 1 लाख रुपये द्यायचे, 1 लाख रुपये.
द्यायची किंमत सांगा. 1 लाख रुपये.
हा,
हे जे खोंड आहे दाताला कसं आहे?
हे दुसरा आहे.
दुसरं आहे, दोन्ही पण दुसरे आहेत. याचं वय काय?
3 वर्ष.
3 वर्ष. याचं बी 3 वर्ष. म्हणजे काय किंमत जोडीची फायनल किंमत? 1 लाख रुपये. यांना तुम्ही कुठं कामासाठी वगैरे वापरलेत का?
कामाला चालू होती, कामाला चालू होती.
कामं चालू होते,
म्हणजे लय अशा नांगरटीला नाही, हलक्या कामाला चालू होती.
बैलगाडी वगैरे झुंपले होते.
बैलगाडीवाली शर्यतीला नाही.
शर्यतीला कधी ट्राय केला होता? शर्यतीला कधी वापरले नाहीत. जात कोणती यांची?
खिलार खिलार.
देसी खिलार. ही पण जोडच आहे खोंडांची. यांची किंमत काय सांगताय?
त्यांची सांगितली 50,000.
50,000. फायनल द्यायची किंमत. यांचं वय काय?
यांचं अजून काय, अजून यांचं दात सुद्धा लावलं नाही अजून.
2 वर्ष.
वय किती आहे पण?
2 वर्ष.
नाही, यांचं एक एक वर्ष
एक एक वर्ष. यांचं काय वैशिष्ट्य?
काय म्हणजे अजून आपण अवताल भरपूर नाही की लहान असल्यामुळे
नाही पण मोठे त्यांचा काय वापरू शकतो आपण?
अवतासाठी चालतंय ना, रेसला चालू शकते,
रेसला चालू शकतोय,
रेसला चालू शकते.
रेस शेती कामासाठी वापरू शकतो आपण याचा.
किती कामासाठी सुद्धा चालते ती, रेसला चालू शकते.
भाड्यानं.
<laughs> तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
बाबुराव राम हरी मोरे, राहणार पळशी, तालुका पंढरपूर. मोबाईल नंबर 9665486692.
ठीक आहे, धन्यवाद. काय किंमत होता जोडीची?
मला थांबायची.
काय सांगता किंमत जोडीची?
जोडी.
द्यायची किंमत सांगा, द्यायची किंमत. 1 लाख रुपये. दाताला कशी ते? चौशे. वय काय यांचं? बरं, तुम्ही यांना कुठं बैलगाडीसाठी किंवा कुठं यांचा वापर केलेला आहे का?
हा, अवतार केलाय का?
अवताला वापरले आहेत. कसे आहेत कामाला, कसे आहेत?
कामाला चांगली.
चांगले आहेत. जात कोणती यांची?
केला.
देशी खिलार. तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही देणार. गाव, नाव श्यामराव अण्णाप्पा खरे, गाव कोणेवाडी,
नाव, पत्ता सांगा. तालुका?
मंगळवेढा.